कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत गौरी आगमनाच्या किंवा गौरी आव्हान आपण त्याला बोलतो. वेगवेगळ्या प्रकारे गौरींचं आगमन केलं जातं. काही ठिकाणी खडकांच्या गौरी आणल्या जातात. आमच्याकडे दापोली भोपणमध्ये चिरड्याच्या झाडाची गौर आणली जाते पारंपरिक पद्धतीने.
काकी, बिना चप्पलची ना?
हा?
बिना चप्पलची.
हो, बिना.
बाबू, मला.
छत्री नाही आमच्याकडे.
अरे गेलं.
जाऊ नको.
तुम्ही पाहू शकता की आता चिरड्याच्या झाडाची पूजा करून आपण त्याला गौरी किंवा गौराई माता म्हणून घेऊन जाणार आहोत.
फायनली आपण आता गौराई मातेला घेऊन घरी आलेलो आहे. आता बाप्पासोबत पुढचे 1.5 दिवस तिची पूजा आराधना करून मग शेवटी जेव्हा 5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन केलं जाईल तेव्हाच त्यासोबत गौरी मातेचं सुद्धा विसर्जन केलं जातं. ही अशी या आपल्या कोकणातील एक परंपरा आहे आणि खूप आनंद वाटतो या परंपरेचा हिस्सा भाग असल्याचा.